नमस्कार मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हा आहे कोल्हापुरातला दुसरा दिवस. तर आम्ही याचा येणार होतो ना दुसऱ्या दिवशी, म्हणून ना भाऊजी म्हणले चला आपण रंकाळ्यावर फिरून येऊया, मुलांना फिरवून आणूया म्हणून निघालो होतं. तर मुलं सगळी आवरून खाली गेली होती. आरवी, मी आणि जयाच राहिलं होतं. मग खाली जाऊन ते खेळत बसले होते. मी आत्ता गावाला आहे, पण मला आत्ता वाटतं की मी तिथंच आहे असं हा व्हिडिओ बघून. दिवस किती पटपट जात होता काय समजत नव्हते. मुलांच्या ह्या दंग्यात ना सकाळची संध्याकाळ कधी व्हायची ते समजायचं नाही. आणि ही 5 जण मुलं एकत्र झाल्यावर तर भरपूर दंगा करतात. इथं आमचं चाललं होतं उद्याचं डिस्कशन. उद्या आद्विकच्या शाळेत गॅदरिंग होतं ना, तिकडचं चाललं होतं किती वाजता जायचं काय, असं गप्पा गोष्टी करत वर्षी आलो रंकाळ्यावरती. इथं रंकाळ्यावर येऊन पोचलो. रंकाळ्यावर पोचलो की लगेचच मुलांना लगेच खेळायलाच पाहिले बघा. इतकं छान रंकाळ्यावर प्रसन्न वातावरण होतं ना बघा, बघू शकताय तुम्ही. इतकं छान दिसतं ना संध्याकाळच्या टायमिंगचं. दिवसाचं एवढं काय ऊन असतं त्यामुळं असं काय छान एवढं काय वाटत नाही, संध्याकाळचं लय भारी वाटतं. आणि घरात गाडी आहे तरी पण ह्यांना ना रंकाळ्यावाल्यावर ह्यांना गाडीत बसायचंच असतं येईल. आणि संडे होता त्याच्यामुळे ना रंकाळ्यावर भरपूर गर्दी होती माणसांची. सगळीकडे माणसांनी कालवाच होता, त्यामुळेच मी सगळं आवाज कट केलेला आहे, व्हॉइस ओव्हर करते म्हणून. बघू शकताय तुम्ही हो का. नंतर ना काय जराशी फिरलो, खाऊ खाल्ला. नंतर ना इकडे मुलांना घसरगुंडीवर खेळायला आणलं होतं. मुलांचं काय तिकडे जायला तिकडे त्यांना नुसतं खेळायलाच पाहिजे असतंय. श्रीषा बसत नव्हती आधी, घर भीत होती, मग तिला एकदा बसवलं, ती नंतर ना मग तिला बसायसाठी पळायला लागले. पण भीती वाटत होती कोणतरी घसरून पडेल बिडेल म्हणून पुढे एक जण उभं राहिलं होतं, मागे एक जण उभं राहिलं होतं. आणि नंतर ते घसरगुंडी खेळत होते. नंतर ना त्या श्रीषाला आणि तस्मैला सीसोवरती बसवलं, पण तस्मै काय ऐकतोय वे. पुन्हा त्याला इकडे जम्पिंग जपांगमध्ये बसायचं होतं, त्याला बसवलं. पण दुसरी मुलं मोठी मुलं जास्त उड्या मारत होती ना, त्यामुळे तो आणि श्रीषा पडत होती. श्रीषा लगेचच घाबरून बाहेर आली. नंतर त्याला मिकी माऊसमध्ये पण बसायचं होतं. नंतर तिकडून उतरलं तर तो तिकडे दाखवायला लागला, मला तिकडे बसायचं आहे. तस्मै बाहेर गेला ना खेळायला अजिबात कंटाळत नाही, त्याला नुसतं खेळायलाच पाहिजे असतंय, कुठं पण न्या. तिकडे दाखवत होता मला आता मिकी माऊसमध्ये बसव, पण मिकी माऊसमध्ये मुलं कशी पण वरती चढतात, कशी पण खाली येतात, म्हणून त्याच्यावर काही आम्ही बसवलंच नाही त्याला. नंतर ना झोपाळ्यावर बसवलं त्याला. झोपाळ्यावर बसल्यावर नंतर काय उतारतोय वे, आणि दुसऱ्यांना कोणाला बसून पण देईना. दीदीला बसायचं होतं तर बसूनच देईना तो. बघा तिथून मग नंतर ना निघालो तर ह्या दोघांना लगेचच खरेदी सुचली. लगेच इथं गाड्या बस दिसल्या म्हणून भाऊजींनी ना तस्मैला एक आणि श्रीषाला एक अशी गाडी घेतली. ते दोघंजण घेऊन लगेचच फिरवायला चालूच. मुलांना बाहेर दिसलं की सगळं पाहिजेच असतंय बघा, घरात किती पण असू दे. आणि घरी गेली की लगेच मोडून पण टाकली दोघांनी. तस्मैची होती, श्रीषाची तुटली आणि तस्मैची इकडं गावाला आलो की इकडं त्याची पण लगेच तुटली. आणि इथं बदक आहेत ना पाण्यात बघा पोहतेत, असे डुबकी मारत होता आणि वरती येत होता. ते बघून ना आम्हाला छान वाटलं म्हणून तेवढ्या वेळ. पण त्यांना आपल्याला किती थंडी वाजते, त्यांना गार लागते का बघा. आणि इथं रंकाळ्यावरती अशा जहाज म्हणजे बोटी पण असतात, कोणाला बोटिंग करायचं असलं तर ना त्याच्यात बसून फिरू शकतोय म्हणून असं बोटिंग सजवलेलं आहे, लाईटिंग वगैरे केलेलं आहे. आणि इथं एक असं गाणं म्हणणारा माणूस होता, म्हणजे आंधळा माणूस होता. माणूसाला पोटासाठी काय पण करत असते माणूस बघा. पोट म्हणजे त्यांना दिसत नाही. अजून एक त्यांच्यासोबत कोणतरी आहे, तो पण होते, ते पण होते गाणे म्हणण्यासाठी. ते गाणे म्हणून ना असं पैसे त्यांना म्हणजे माणसं देत होते. नंतर ना आलो DMartमध्ये, ज्याला काय घरची शॉपिंग करायची होती पुन्हा तस्मैचं पण गॅदरिंग, तस्मैचंच म्हणते, आद्विकचं गॅदरिंग होतं. आद्विकला गॅदरिंगमध्ये असं गॉगल घ्यायचा होता, काय काय सामान बरंचसं काय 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 घ्यायचं होतं म्हणून आलो होतो. तर मुलांचं चालू होतं तिसऱ्यांचं काय काय नवीन घ्यायला. आद्विकलाच इथं आम्ही असं गॉगल बघत होतो, पण त्याच्या साईजला बसतच नव्हता गॉगल. नंतर ना इथं जयान मी असं भांडी बघत होतो, तिला घरात थोडीशी काय बाहेर लागायची होती, ते भांडी वगैरे बघत होतो. नंतर ना खरेदी झाली DMartमधनं. नंतर ना इथं ह्या हॉटेलला जेवण्यासाठी आलो होतो. त्या हॉटेलच्याच बाहेर असं छान असं डेकोरेट करून ठेवलं होतं असं माणसासनी बघायसाठी. छान अशा मूर्त्या होत्या, स्वामींची मूर्ती होती, शिवाजीची, देवांच्या सगळ्या अशा मूर्त्या होत्या, एकदम छान होत्या. म्हणून मी जरा व्हिडिओ घेतला. नंतर ना आम्ही आत गेलो तर असं काहीसं जेवणाचं ताट होतं, व्हेजिटेरियनच होतं. पुरणपोळी होती आणि भाजी आमटी, म्हणजे असं पुरणपोळी, दहीवडा, पुन्हा कढी, आमटी, डाळ, असं बरंच काय काय होतं. सगळं जेवण एकदम छान होतं. असं सगळ्यांनी मस्तपैकी जेवण केलं आणि नंतर ना इथं गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. इथं DMartमधनं काय काय सामान घेतलं होतं ते सगळ्यांनी प्रत्येकाने हातात व्हायचंच घेतलं होतं.
इथं बघा, मी मी घेतलेलं थोडं जयानंद भाऊजींनी. मुलं इतके कंटाळे ना, बराच वेळ झालेला आम्हाला. जातो जातो म्हणतच 6 वाजले घरातच आणि येताना पाक 10 वाजलेले आम्हाला हॉटेलमध्ये 10 वाजलेलं. पुन्हा DMartमध्ये सामान आणलेलं, कुकर वगैरे, ते जरा बघत होतं बसून व्यवस्थित आहे का. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग चला तर मग नेक्स्ट.